नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपल्याला प्रश्न असा दिलेला आहे की पुढील सारणीत विदयार्थ्यांनी परीक्षेच्या तयारीसाठी दिलेला वेळ दर्शवला आहे त्यावरून आयतालेख काढा. आपल्याला एक सारणी दिली आहे आणि या सारणीच्या माहितीवरून आपल्याला आयतालेख तयार करायचा आहे. तर हा आयतालेख तयार करण्यासाठी मी आलेख कागदावर एक्स अक्ष आणि वाय अक्ष दोन्ही अक्ष तयार करून घेतलेले आहेत. हा जो आडवा आहे तो आहे एक्स अक्ष, हा उभा आहे तो आहे वाय अक्ष. हे दोन्ही अक्ष जिथे एकमेकांना छेदतात तिथे आपण शून्य असं लिहून घेतलेलं आहे. आता बघा, ही जी वेळ आपल्याला दिलेली आहे ती साठ ते ऐंशी, ऐंशी ते शंभर अशा पद्धतीने दिली आहे आणि सुरुवात साठ पासून झालेली आहे. मग एक्स अक्षावर वेळ लिहिण्यासाठी मी साठ पासून सुरुवात केली, मात्र शून्य नंतर डायरेक्टली साठ लिहिणं योग्य नाही, म्हणून आपण काय केलं, एक्स अक्षाला अशा पद्धतीने खूण तयार करून घेतली. म्हणजे इथे आपण सांगू शकतो की हे जे डिस्टन्स आहे तिथे शून्य ते साठ पर्यंतचं अंतर आहे. त्यानंतर इथे हे जे वर्ग दिले आहेत त्यामध्ये वीस वीसचा फरक आहे, म्हणून प्रत्येक सेमीच्या रेषेवर मी वीसच्या फरकाने संख्या लिहून घेतल्या. ही वेळ मिनिटांमध्ये आहे म्हणून खाली आपण वेळ मिनिटात असं लिहून घेतलं. ओके, त्यानंतर वाय अक्षावर, तर वाय अक्षावर मी लिहिलेली आहे विद्यार्थी संख्या. आपल्याला विद्यार्थी संख्या दिली आहे, ती विद्यार्थी संख्या लिहिली आणि चार चारच्या फरकाने मी संख्या लिहून घेतलेली आहेत, म्हणजे प्रत्येक एका सेमीच्या अंतरावर चार विद्यार्थी अशा पद्धतीने मी इथे दर्शवला आहे. तर हे जे आपण लिहून घेतलेलं आहे यालाच प्रमाण असं सांगतात. तर मी ते प्रमाण इथे लिहून घेतो. प्रमाण सर्वात अगोदर एक्स अक्षावर लिहूयात. एक्स अक्ष, एक्स अक्षावर एक सेमी बरोबर किती आहे बघा, एक सेमी बरोबर एक सेमीवर वीस मिनिटांचा फरक आहे, म्हणून एक सेमी बरोबर वीस मिनिटे. ओके, आणि वाय अक्षावर काय आहे बघा, तर वाय अक्ष त्यावर एक सेमी बरोबर चार विद्यार्थी. चला, प्रमाण लिहून झालं. आता ह्यानुसार आपण काय करूयात, आयतालेख तयार करून घेऊयात. तर पहिला जो वर्ग आहे तो आहे साठ ते ऐंशी, म्हणजे साठ ते ऐंशी इथे हा कॉलम तयार होईल. किती विद्यार्थी संख्या आहे, चौदा. मग आता इथे चौदा कसं शोधणार, तर बघा इथे चार चारचा फरक आहे, एक सेमी म्हणजे चार, याचा अर्थ अर्धा सेमी म्हणजे दोन विद्यार्थी. मग बघा बारामध्ये दोन विद्यार्थी ॲड करायचे, म्हणजे बाराची जी रेषा आहे त्यामध्ये अर्धा सेमी मिळवायचा. मग इथपर्यंत येईल, इथे हे चौदाची लाईन तयार होईल, म्हणून आपण अशा पद्धतीने कॉलम तयार करायचा.
ओके, साठ ते ऐंशीचा कॉलम तयार झाला. बाराच्या पुढे अर्धा सेमी आपण घेतलेला आहे, म्हणजे बारा आणि अर्धा सेमी याचा अर्थ दोन विद्यार्थी. तर इथपर्यंत हा कॉलम तयार झालेला आहे. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊयात. त्यानंतर आपल्याला ऐंशी ते शंभरमध्ये वीस विद्यार्थी सांगितलेले आहेत. मग ऐंशी ते शंभरचा जो कॉलम आहे तो वीसच्या रेषेपर्यंतच आला पाहिजे. मग इथपर्यंत येईल. तर आपण हा अशा पद्धतीने कॉलम तयार करून घ्यायचा. चला, दुसरा कॉलम झाला. आता तिसरा कॉलम, शंभर ते एकशे वीस मध्ये चोवीस विद्यार्थी. तर शंभर ते एकशे वीस आणि चोवीस विद्यार्थी, चोवीस विद्यार्थ्याची रेषा इथे आहे. मग इथपर्यंत आपण हा कॉलम तयार करून घेऊया. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊया. पुढे काय सांगितलेलं आहे तर एकशे वीस ते एकशे चाळीस मध्ये बावीस विद्यार्थी, एकशे वीस ते एकशे चाळीस बावीस विद्यार्थी म्हणजे कसं होईल तर बघा, वीसची रेषा आणि अर्धा सेमी म्हणजे दोन विद्यार्थी. तर इथे ह्या रेषेपर्यंत आपण कॉलम तयार करायचा आहे. तर इथपर्यंत कॉलम तयार होईल हा. तर बघा, अशा पद्धतीने हा आपला आयतालेख तयार झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि जर इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक तुम्हाला WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.